जय हिंद, वंदे मातरम. आज माझा उपोषणचा तिसरा दिवस. आज 26 तारखेला माझं उपोषण चालू आहे आणि माझ्या न्याय हक्कासाठी मला पेन्शन द्यावी यासाठी माझी उपोषण चालू आहे. 11 वर्ष मी देशाची सेवा केली आहे, तरी बी मला न्याय भेटला नाही, म्हणून हे माझं उपोषण चालूच राहणार आहे जोपर्यंत ही वर्दी मी टाकलेली आहे. आज सैनिकाचा नाही, एका वर्दीचा अपमान झालेला आहे, म्हणून ही वर्दी मी जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत ही वर्दी मी सोडणार नाही मी, आणि माझा न्याय मी घेतच राहील आणि घेण्याशिवाय राहणार नाही.
मी चंदूभाऊ सारख्या एक पूर्ण देशाने त्यांना सर्वत्र त्यांचे सत्कार केले, परंतु पाकिस्तानमधून आल्यानंतर त्यांना जर औषध उपचार व्यवस्थित दिले असते, डिपार्टमेंटने जर व्यवस्थित त्यांची सुव्यवस्था ठेवली असती, तर आज त्यांना बडतर्फ करून त्यांनी चुकीच्या पद्धतीने घरी पाठवलेलं आहे. त्यांच्या उपजीविकेचं साधन म्हणून सरकारने त्यांना पेन्शन लागू करावी. जेणेकरून ते त्यांच्या परिवाराचा परिपूर्ण उदरनिर्वाह करू शकता. आणि या त्यांच्या उपोषणामध्ये सर्व बंधू आणि भगिनींना, देशातील सर्वांना माझं आव्हान आहे, त्यांच्या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी त्यांना पाठिंबे देऊन सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकेकाळी वीर जवान चंदू चव्हाण याचे गोडवे गाणारे शासकीय, राजकीय आणि प्रशासकीय यंत्रणा आज चंदू चव्हाण यांना वाऱ्यावर सोडून 11 वर्ष कलर सर्व्हिस झाल्यानंतर घरी पाठवण्यात आलं. त्या ठिकाणी जो काही रिमार्क त्यांना दिलेला आहे तो पण अनडिझायरेबल असा काहीतरी तोडका मोडका रिमार्क दिलेला आहे. आर्मी ऑर्डरप्रमाणे तसा कुठलाही रिमार्क असणं ठीक नाही. जर वीर जवान चंदू चव्हाण हा जर देशद्रोही असेल तर मग त्या काळामध्ये प्रत्येक मीडिया, प्रत्येक राजकीय व्यक्ती, इवन रक्षा मंत्रालयाचे डॉक्टर सुभाष भामरे साहेब यांनी सुद्धा चंदू चव्हाण अमर रहे नावाच्या घोषणा दिल्या आणि त्यांच्याबरोबर मिरवणुका काढल्या. आणि आज तो वाऱ्यावर सोडून दिल्यासारखा आहे. आज त्याचं उर्वरित आयुष्य त्यांनी कसं जगावं यासाठी एक सैनिक म्हणून नव्हे तर एक माणूस म्हणून त्यांना जगण्याचा अधिकार मिळावा यासाठी आम्ही आज त्याच्या आंदोलनाला समर्थन देत आहोत. धन्यवाद.
चला.